म्हारळगावात भीमजयंतीला अलोट गर्दी, हजारोंच्या संख्येनं भीमसैनिक उपस्थित. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण जगभरात साजरी करत असताना म्हारळगावात देखील भीमजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विघ्नहर्ता मित्रमंडळ आणि बौद्ध दीप सेवा संघाच्या वतीनं सकाळपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आणि यावेळी विघ्नहर्ता मित्रमंडळाच्या वतीनं संकल्प ब्लड बँक यांच्या सहकार्यातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी दोन्ही संघटनेच्या वतीनं म्हारळगावात भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येनं ज्येष्ठ नागरिकांपासून ते महिला वर्ग आणि तरुणाई डीजेच्या तालावर नाचताना आपण पाहू शकता. विघ्नहर्ता मित्रमंडळाच्या रॅलीची सांगता डी मार्ट समोरील संविधान चौकात करण्यात आली. बौद्धदीप सेवा संघाच्या रॅलीची सांगता गावदेवी मंदिराच्या प्रांगणात करण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येनं भीमसैनिक आपल्या कुटुंबासह रॅलीमध्ये सामील झाल्याचं पाहायला मिळालं.